मोक्काच्या गुन्ह्यात येरवडा कारागृहातून सुटताच गुन्हेगाराची चारचाकी आणि दुचाकीवरून रॅली काढण्यात आली. मात्र हा प्रकार आरोपींना आणि त्याच्या मित्रांना चांगलाच भारी पडला. या रॅली काढणाऱ्यांना येरवडा पोलिसांकडून अटक करण्यात आली. यानंतर ज्या ठिकाणी रॅली काढली त्याच भागातून आरोपींची पुन्हा पोलिसांनी धिंड काढली. या रॅली काढणाऱ्या गुन्हेगारासह त्याच्या तब्बल 50 साथीदारांवर येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चला चला, हो घ्या ना पुढं.